पतीला आपल्याकडे वळवून घेणे म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे नव्हे, तर परस्पर विश्वास, प्रेम आणि समजुतीने नाते अधिक घट्ट करणे होय. हे करण्यासाठी काही उपयुक्त टिप्स. 1. आदर आणि प्रेम दाखवा. पतीच्या भावनांचा, निर्णयांचा आदर करा. प्रेम आणि सन्मान ही नात्याची खरी ताकद आहे.
2. उत्कृष्ट संवाद ठेवा. मनातील भावना मोकळेपणाने व्यक्त करा आणि त्यांचंही ऐका. नात्याचे सर्व प्रश्न संवादाने सोडवता येतात. 3. प्रोत्साहन द्या. पतीच्या छोट्या मोठ्या यशाचं कौतुक करा. यामुळे ते आपल्याकडे अधिक आकर्षित होतील. 4. स्वातंत्र्य द्या. त्यांना स्वतःसाठी वेळ घालवू द्या. त्यांच्या आवडीच्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू नका. 5. स्वतःची काळजी घ्या. स्वतःला आनंदी ठेवा. स्वतःवर प्रेम करणारी व्यक्ती दुसऱ्यांसाठी आकर्षक ठरते. 6. तक्रारी टाळा. विनाकारण कुरकुर किंवा दोषारोप टाळा. जे काही मनात असेल ते शांतपणे सांगा. 7. रोमंटिक राहा. नात्यात गोडवा टिकवण्यासाठी छोटे सरप्राईज द्या. त्यांची आवडती काम करा किंवा सहलीचे आयोजन करा. या टिप्स तुम्हाला पतीसोबतचं नातं अधिक सुदृढ करण्यासाठी नक्कीच मदत करतील. नातं हे दोघांनी मिळून सांभाळायचं असतं, त्यात समजूत आणि प्रेम महत्वाचं आहे.